विधानसभा निवडणुकांचं पडघम वाजत आहेत, त्या पार्श्वभूमीवर जिल्हानिहाय निरीक्षण दौरे सुरू आहेत आणि त्यातला आजची गेवराईची बैठक आम्ही पार पाडलेली आहे आणि बीड जिल्ह्यातल्या 3 जागांवरचा आम्ही आमचा दावा आधी सांगितलेला आहे. आता पुन्हा एकदा सांगतोय की गेवराई, माजलगाव आणि केज या तीनही जागांच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे आम्ही आमची मागणी, जिल्ह्याची मागणी ठेवलेली आहे आणि त्यातली आमची गेवराईची जागा ही क्लिअर झालेली आहे, ज्यावर आज आम्ही सभेतही जाहीरपणे वाच्यता केलेली आहे.
ताई, काँग्रेसने देखील दावा
ना, हे बघा, महाविकास आघाडीमध्ये कुणी जागा मागाव्यात नाही मागाव्यात, मला वाटतं प्रत्येकाला वाटतं की आम्ही लढलं पाहिजे आणि सुदैवाने आमच्यासोबत जे लोक आहेत ना ते सगळे लढणारे आहेत, ते बिनशर्त पाठिंबा देणारे नाही आहेत. तर त्यामुळे काँग्रेसने जरी जागा मागितली असली तरी त्यांचंही स्वागत आहे. आम्ही आमची जागा आम्हाला का हवी आहे आणि आमच्या जागा मागणीच्या मागचं आमचं गणित काय आहे, आमचं केडर, संघटना, संरचनात्मक बांधणी किंवा लोकसभेला आम्ही दिलेली लीड, अशा अनेक गोष्टी आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. त्यातनं पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
अक्षय शिंदे प्रकरणामध्ये सोमवारपर्यंत दफनविधी केला जावा असे आदेश दिलेले आहेत, परंतु त्याच्या दफनविधीला आजही जो विरोध आहे तो पाहायला मिळतो.
नाही, हा विरोध असणं फार स्वाभाविक आहे आणि आई म्हणून मला सुद्धा तो फार महत्त्वाचा वाटतो की असा एखादा नराधम जो आमच्या चिमुरड्यांच्या सोबत खेळतो तर त्याच्याबद्दल लोकांच्या मनातली ही तिरस्काराची भावना फार नैसर्गिक आहे आणि मला वाटतं की ती लोकभावना मी लोकांपेक्षा वेगळी नाही आहे, ती लोकभावना असू शकते.
फडणवीस ताई,
ताई, महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे काय अडचण निर्माण होऊ शकते?
काय अडचण निर्माण होणार आहे बरं? चांगली गोष्ट आहे की हे इन्कमिंग होणं फार अपेक्षित होतं. लोकसभेच्या निकालाच्या नंतर ज्या पद्धतीने निकाल मिळालेले आहेत आणि त्यानंतरच्याही अनेक घटनांमध्ये वारंवार गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं अपयश असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांना स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी जर सिनेमे काढावे लागत असतील आणि त्यातही पुन्हा फेक नरेटिव्ह पसरवावे लागत असतील. उदाहरणार्थ शिंदे साहेबांनी जी गद्दारी केली ती गद्दारी 21 जून 2022ला केली आणि चित्रपटामध्ये ते काय सांगतात की सुषमा अंधारे पक्षात आल्या म्हणून आम्ही पक्ष सोडलाय. मुळात माझा पक्षप्रवेश हा 28 जुलै 2022चा आहे, म्हणजे तब्बल 40 दिवसानंतर मी ज्या पक्षामध्ये प्रवेश केलाय त्या पक्षाचे नेते सन्माननीय शिंदे साहेब इतकं मोठं फेक नरेटिव्ह पसरवतात. असं का? कारण त्यांना असं वाटतंय की असं केल्याशिवाय आपल्याला जनमत मिळणार नाही. परंतु जाहिरातबाजी करून आणि चित्रपट काढून जर राज्याचं राजकारण बदलवता आलं असतं तर मला असं वाटतंय की या राज्यातले अनेक मोठमोठे दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते, कलाकार हे राजकारणामध्ये सक्रिय झाले असते किंवा अगदी मोठ्यात मोठा बॉलिवूडचा जो दिग्दर्शक आहे तो कदाचित या देशाच्या पंतप्रधान पदावर बसला असता. त्यामुळे शिंदे साहेब, मी आपली बहीण आहे, फार प्रेमाने आणि काळजीने सांगते, गेट वेल सून, लवकर बरे व्हा. चित्रपटातनं असे फेक नरेटिव्ह काढणं बंद करा. या फेक नरेटिव्हमुळे तुम्ही उघडे पडताय. चित्रपट तुम्ही किती प्रचार की थाटात आणि किती खोटारडेपणाने केलेला आहे की 21 जूनची तुमची गद्दारी तुम्ही 28 जुलैच्या प्रवेशावर जर आधारित दाखवत असाल तर तुम्ही फार उघडे पडताय. मी तुमच्या बरे होण्याची प्रार्थना करते.
फेक.